नमस्कार, मी पल्लवी. उन्हाळ्याची चाहूल चालू झालेली आहे. उन्हाळा म्हटलं की दिवस मोठा होतो आणि मोठा दिवस म्हटलं की मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, म्हणजे छोट्या भुकेसाठी. मग चला त्यासाठी आपण भडंग लाह्याचा अगदी सोप्या पद्धतीने खमंग असा Chivada recipe बघूयात. खूप रेसिपी सोपी आहे बनवायला आणि हा चिवडा खायला सुद्धा खूप खमंग लागतो. मग कसा बनवायचा आहे चला सविस्तर रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. नवीन असाल चॅनलवर ती तर पटकन सबस्क्राईब करा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर काय साहित्य घेतलंय बघा, भडंग लाह्या घेतलेला आहे. तिथे मी एक पॅकेट असतो त्याच्यातला अर्धा पॅक घेतलाय. तर हा भडंग आहे, तुम्ही यामध्ये 2-3 प्रकार येतात, कुठलाही प्रकार वापरू शकता भडंगमध्ये. त्यानंतर साध्यासुद्धा लाया वापरू शकता बरं का. त्यानंतर इथे हिरवीगार कोथिंबीर, कढीपत्ता स्वच्छ धुवून निवडून ठेवलाय, डाळवं घेतले, खोबऱ्याचे काप घेतलेत, लसूण घेतलाय, एक छोटी वाटी चिवडा मसाला घेतलाय, त्यानंतर थोडेसे मनुके आणि पिठी साखर घेतलेली आहे, छोटा एक चमचा. आता एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही अजून वाढवायचं असेल तर तुमच्याकडे वाळलेला सुका कांदा असेल तर तो कांदासुद्धा वापरू शकता. पावसाळ्याचे दिवस असेल तर मग तुम्ही ओला कांदा वापरू शकणार नाही. सध्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ओला कांदा वापरला, छान कुरकुरीत होईपर्यंत तळला तरीही चालतो बरं का. आता सर्वात अगोदर मी तेल टाकून घेतलंय कढईमध्ये. आपण त्या तेलामध्ये आता खोबरं छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. खोबऱ्यानं चिवड्याला खूप छान खमंग असा वास येतो आणि चविष्ट खोबरं दाताखाली आलं की भारी लागतं बघा खायला. त्यानंतर शेंगदाणे मी भाजून साल्ट काढून घेतलेले आहेत. नाही भाजले नाही तळले तरीही डबल चालतं, पण थोडेसे म्हटलं तेलामध्ये आपण खालीवर करून घेतले. आता टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकला की तो छान कडकडीत होईपर्यंत तळायचा. त्याला मॉइश्चर जर तुम्ही ठेवलं तर मग चिवडा सर्दी लागण्याची भीती असते शक्यतो पावसाळ्यामध्ये. त्यामुळे बराच वेळ ही कोथिंबीर आणि कढीपत्ता छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर याचं जे तेल आहे एक्स्ट्राचं ते तेल आपण असं नितळून घ्यायचं आणि हे कढीपत्ता कोथिंबीर आपण काढून घ्यायचे. त्यानंतर लसण घेतला होता. लसणाच्या ज्या पाकळ्या होत्या त्या आबडधोबड ठेचायच्या, जास्त बारीक न करता आबडधोबड ठेचून हा लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण छान रंग येईपर्यंत तळायचा आहे.
त्यानंतर त्यामध्येच मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत, थोडीशी चटणी, आवडीनुसार आपण लाल तिखट वापरायचे बरं का. त्यानंतर हळद आणि हा आहे चिवडा मसाला. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही चिवडा मसाला वापरू शकता. त्यानंतर आता त्यामध्ये टाकायच्या लाह्या. आता लाह्याला मोठं पातेलं नसेल तुमच्याकडे, अशी छोटी कढई असेल तर असं 2-3 वेळेस परतून घ्यायचे. माझ्याकडे सुद्धा मोठं पातेलं आहे, पण म्हटलं चला कढई घेतलेलीच आहे आणि 2 वेळेस परतून घेतल्या की होऊन जातं, म्हणून मी याच कढईमध्ये परतला. तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर सगळी फोडणी एकत्रच द्यायची. मोठ्या पातेल्यात सगळ्या लाया सोबत टाकायच्या आणि मस्त गरम होईपर्यंत हे चिवडा फिरवत राहायचा. आता गरम गरम लाह्या आहेत तोपर्यंतच त्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्यामुळं काय होतं, चिवड्याला थोडंसं चवीला बॅलन्स होतं आणि चिवडा छान खमंग लागतो. तर आता थोडंसं जे आपण भाजलेले होते मसाले, ते मसाले टाकायचे. अर्धे मसाले मी यामध्ये टाकले. छान चिवडा परतून घेतला. मीठसुद्धा चवीपुरतं घातलं होतं, तुम्हाला दिसलं नाही. परतवता वेळेसच मीठ आणि साखर घालायची, म्हणजे बघा चिवड्याला कशी छान समप्रमाणात लागते. आता परत थोडं तेल टाकलं, जिरे टाकलं. तेलामध्ये हळद करपू नयेत त्यामुळे लाह्या टाकल्यानंतर हळद टाकली आणि आता मस्त या शिल्लक राहिलेल्या लाह्या या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये परतवायच्यात. लाह्या परतवते वेळेस घाई करायची नाही, छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे चिवडा कसा चवीला छान लागतो बघा. आता जेवढं साहित्य राहिलं होतं शिल्लक तेवढं साहित्य टाकून घ्यायचंय. चिवडा मसाला सगळा टाकून घेतलाय, अर्धा अगोदर टाकला होता, नंतर बाकीचा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये सुद्धा मीठ टाकायचं आहे आणि यासुद्धा बाकीचे जिन्नस राहिले होते ते सुद्धा टाकायचे आणि या लायासुद्धा आता छान परतून घ्यायच्या आहेत. या चिवड्याला जर हळद व्यवस्थित लागली, चटणी, तर मग चिवडा दिसायला सुद्धा भारी दिसतो आणि खायला सुद्धा खमंग लागतो. आता यामध्ये सुद्धा थोडीशी साखर टाकली. साखर गरम करता वेळेसच टाकली की चिवड्याला मस्त चिटकते बघा. आता तुम्ही हे लाह्या ज्या आहेत चिवडा बनवून घेतल्यानंतर साखर टाकाल तर ती साखर व्यवस्थित लाह्याला चिटकणार नाही, त्यामुळे गरम करता वेळेसच आपण थोडीशी पिठी साखर वापरायची, म्हणजे या लाह्या व्यवस्थित साखर पकडतात आणि चवीला छान लागतात. तर बघा आपला चिवडा बघा किती झटपट तयार झालाय. बऱ्याच जणांना असं वाटतं मी चिवडा बनवते पण खमंग होत नाही. या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या जर तुम्ही लक्षात घेऊन चिवडा बनवला तर तो खमंग तयार होतो. चला उन्हाळ्याच्या मोठ्या दिवसांमध्ये छोट्या भुकेसाठी मस्त आपला खमंग असा चिवडा तयार झालेला आहे भडंग लाह्याचा. दिसायला आकर्षक दिसतो, खायला सुद्धा खमंग लागतो बरं का. नक्की रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला या चिवड्याच्या रेसिपीमध्ये काय कमी जास्त वाटलं ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन आता एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ खरंच मनातून आवडला असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त नवीन नवीन रेसिपीज तुमच्याकरिता उन्हाळ्यासाठी घेऊन येत राहील. मध्ये थोडेसे व्हिडिओ बंद होते काही कारणामुळे, पण आत्ता व्हिडिओज रेग्युलर चालू राहतील बरं का. त्यामुळंच म्हटलं चला चटपटीत चिवडा शेअर करावा. Bye bye.